ठाण्यामध्ये मुख्यमंत्र्यांच्या घरी उमेदवारीबाबत खलबतं सुरू असल्याची महत्त्वाची बातमी समोर येते. आमदार प्रताप सरनाईक, माजी आमदार उपनेते रविंद्र फाटक, नरेश म्हस्के शिंदेंच्या निवासस्थानी दाखल झालेले आहेत. ठाण्यातील उमेदवारीबाबत महत्त्वाची चर्चा सुरू असल्याचं कळत आहे. तर शुभ दिन निवासस्थानी बैठक सुरू आहे. ठाण्याचा महायुतीचा उमेदवार कोण यावर चर्चा सुरू असल्याचं कळत आहे. याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी विशाल वैद्य आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. विशाल, ठाण्यामध्ये मुख्यमंत्र्यांच्या घरी उमेदवारीबाबत खलबतं सुरू आहे, काय अधिक माहिती?
बरोबर आहे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतः आता ॲक्शन मोडवर आलेले इथे आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यांच्या ठाणे येथील निवासस्थानी जे ठाण्यामधील तीन इच्छुक उमेदवार आहेत, प्रताप सरनाईक, रविंद्र फाटक आणि नरेश म्हस्के यांच्यासह त्यांच्या घरी बैठक सुरू आहे आणि लवकरच ठाण्यातील जागेबाबत अंतिम निर्णय होऊन आज रात्री उशिरा किंवा उद्या सकाळपर्यंत ठाण्याचा उमेदवार कोण हे स्पष्ट होईल. मात्र आता ठाण्याची जागा ही शिवसेनाच लढवणार हे स्पष्ट झालेलं आहे.
नक्कीच, धन्यवाद विशाल तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. तर आपण पाहतोय ठाण्याच्या मुख्यमंत्र्यांच्या घरी बैठक सुरू आहे, तर ठाण्याचा महायुतीचा उमेदवार कोण हे लवकरच कळणार असल्याचं देखील कळतंय.